श्री स्वामी समर्थ. येत्या मंगळवारी नागपंचमी हा सण आहे. आपल्या या संस्कृतीमध्ये आपण ज्याप्रमाणे सगळ्या प्राणीमात्रांवर मनुष्य मनुष्यावर प्रेम करतो, त्याचप्रमाणे आपण प्राणीमात्रांवर देखील करत असतो. आपल्या संस्कृतीने आपल्याला जे व्रतवैकल्य घालून दिलेले आहे ते प्रत्येकाचं काही ना काही महत्त्व असं आहे. त्याचप्रमाणे नागपंचमीचं देखील महत्त्व आहे. नाग ही देवता आपल्याला आपल्या शेतकऱ्यांसाठी सर्प नाग हे कामी येत असतात. ते आपले मित्रच आहे, आपले ते शत्रू ना शत्रू नाही आहे. त्यामुळे त्यांचं पूजन देखील करणं हे गरजेचं असतं. त्यामुळे आपण नागपंचमीच्या दिवशी नागाचं पूजन करतो. तर आता बघा, वारुळाचं आपण पूजन करत असतो. आता शहरांमध्ये आपण राहिल्यामुळे वारुळं तर इथे राहिली नाहीत. त्यामुळे आपण घरच्या घरी नागपूजन नागपंचमी सण कसा साजरा करायचा याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण पूजा कशी करायची. तर बघा, मी तुमच्यासमोर जी पूजा मांडलेली आहे तशीच आपल्याला पूजा मांडायची आहे. त्या पूजेमध्ये आपल्याला चार आकृत्या ज्या दिसत आहेत त्या सापाच्या दिसत आहे. एक जोडपं आहे, ते सर्पाचं जोडपं आहे आणि त्यांची दोन पिल्लं आहे. अशा प्रकारे आपल्याला तांदळाने त्यांच्या आकृत्या काढून घ्यायच्या आहे. त्यांचं प्रतिबिंब म्हणजे त्यांची चित्रे आपण तांदळाच्या रूपाने काढायची आहे. तर आपल्या जीवितीचं सुद्धा आपण चित्र लावलेलं असतं, त्याच्यासमोरच पाट मांडून आपण ही अशा प्रकारे मांडणी करायला एका पाटावर मांडणी करून घ्यावी. त्याचप्रमाणे यांची पंचोपचार पूजा, हळद कुंकू अक्षदा अष्टगंध अशा प्रकारे पूजा करून अगरबत्ती धूप दीप लावून आपल्याला यांना नैवेद्य दाखवायचा आहे. लाह्यांचा आणि दुधाचा नैवेद्य आपण सर्पाला देत असतो, दाखवत असतो. आपल्याजवळ वारूळ असेल तर शंभर टक्के आपण वारुळाजवळ जाऊन पूजा करावी आणि जर नसेल तर अशा प्रकारे पाटावर मांडून आपण अशी प्रतिमा काढून आपण ही पूजा करावयाची आहे. तर बघा, या दिवशी काही जण आपले उपवास देखील करत असतात. तर आपला नाग हा भाऊ आपण त्याला मानतो आणि आपल्या भावाचा नागाच्या रूपात किंवा आपल्या भावासाठी आपण हा उपवास करत असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपण हा उपवास दिवसभर करून काही ठिकाणी चतुर्थीपासून हा उपवास धरण्याची प्रथा आहे, पण काही ठिकाणी पूर्ण त्या दिवशीच हा उपवास धरला जातो. तर आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्याला ती पूजा करावयाची आहे किंवा उपवास व्रतवैकल्य करायचं आहे. पण पूजा मांडायची कशी आणि त्याची पूजा करायची कशी, ही पूजा मांडताना आपण नागाचा जो मंत्र आहे तो आपण मंत्र म्हणू शकतो. मी इथं स्क्रीनवर तो मंत्र तुम्हाला देत आहे. तो मंत्र म्हणत म्हणत तुम्ही आपल्या या पूजेची तयारी करायची आहे आणि पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपण नागपंचमीचा सण हा साजरा करू शकतो. तुम्हाला सगळ्यांना या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. या परम पवित्र अशा काळामध्ये आपण आपल्या पदरी नक्कीच पुण्य प्राप्त करून घेण्यासाठी या सगळ्या सेवा कराव्यात आणि आपल्या सगळ्या मनो इच्छित ज्या मनोकामना आहेत, मनोवांछित कामना आहेत त्या पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला समाप्त करते. श्री स्वामी समर्थ.